मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्या समोर आहे विराट, जो विराट सध्या नाव करतोय, गुलाल घेतोय, प्रत्येक मैदानात जातोय तिथं गुलाल घेतोय. आणि एक वैशिष्ट्याची बाब म्हणजे तो सध्या पळतोय आपले महाराष्ट्रातील सर्वात आवडता नंदी जर म्हटला तर सगळ्यांचा देव असा बकासुर. आणि या बकासुरचे मालक मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावावरती, यांच्या नियोजनाखाली तो सध्या आपल्याला मैदानात गुलाल घेताना दिसतोय. गेल्या दोन मैदानापासून विराट हा मोहिल शेठ मोहिल शेठच्या नियोजनाखाली पळतोय. आता विराटचे मालक आहे आपल्यासोबत. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा प्रथम तुमचं.
राहुल शरदपूरकर.
बरं, विराट, नाशिकचा विराट.
हो, नाशिकचा.
विराट सारखाच तो सध्या गुलाल घेतोय आणि एक नाव करतोय कुठंतरी.
हो, नाव करताय.
काय सांगाल नेमकं कुठं कमी पडत होते तुम्ही की तुम्हाला मोहिल शेठच्या नियोजनाखाली विराटला द्यावं लागलं?
मी म्हणजे आपले कोणी इकडे पैरी होत नव्हते व्यवस्थित.
हम्म
बैल उजेडात येण्यासाठी मग मला मोहिल शेटचा एकदम घरचा संबंध झालेला आहे आमचा.
हम्म हम्म कसा संपर्क झाला?
संपर्क आमचा आहे ना, आम्ही महाशिर ए मुळशीला पळायचो. टायमिंगला शेटने बघितलेलं होता.
हम्म
शेटला मग तेव्हापासून आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आलेलो.
बर, मग काय पुढं काय नियोजन लागलं, म्हणजे शेटनी कसा निर्णय घेतला? कारण की आतापर्यंत नियोजनात त्यांच्या कुठले नंदी जवळपास कमीत कमी पळाले असतील.
मग मी ते म्हणजे आमचंच भाग्य खूप का.
त्यांचा जास्त करून फोकस आपण बघितलं हे बकासुरवर आहे आणि आता परत एक रिसेंटली साम्राज्यावर.
हो, बकासुर साम्राज्य.
तर तुमच्या नेमकं विराटवर त्यांनी का लक्ष केंद्रित केलं आणि का वाटलं त्यांना?
त्यांनी बघितलं, त्यांना माझा पण स्वभाव आवडला आणि आम्ही पहिल्यापासून कॉन्टॅक्टमध्ये आहे.
बरं.
त्यामुळे त्यांनी बघितलं का इतका कोण पळतोय तर तो अंधारात आहे, त्याला उजेडात आणायचं काम त्यांचं चाललं आहे.
हम्म हम्म बरं, आज जे मैदान पार पडलं या मैदानामध्ये कितव्या गटाला गाडी पळाली?
ती पंचवीसावं गटाला पळाली, पंचवीस.
बरं, कुठल्या तासावर?
सहा नंबर तास.
आणि सेमीला?
सेमीला दहाव्या सेमीत पळाली.
बरं, काय झालं सेमीला?
सेमीला आपली सर्व टॉपचे लागलेले होते.
हम्म
तुमचा चिक्या झाला, तंदूरचा राजा झाला, कॉकटेल झाला, आपला देवबा कसूर झाला, भरपूर.
बरं, म्हणजे या टॉपच्या गाड्यांमध्ये लागली. किती नंबरला उतरली गाडी?
हो, टॉपच्या गाड्या. आपली चौथ्या नंबरला उतरली.
चौथ्या नंबरला गाडी उतरली.
हो.
बरं, म्हणजे तरी पण चांगला स्पीड लागला.
हो, तरी पण चांगला स्पीड लागला.
बरं, आज कोण गळ्यात होता?
आज इले आपले मुल शेटणीच केलेला होता, बाबा म्हणून कोण होता.
हम्म बरं, गाडीची स्पीड चांगली लागली.
हो, गाडी स्पीड चांगलं.
कितवं मैदान हे की मोहिल शेठच्या नियोजनाखाली होत आहे?
हे दुसरं मैदान आहे.
बरं, आतापर्यंत विराटचे गुलाल किती झाले असतील?
आत्तापर्यंत विराटचे गुलाल सतरा गुलाल आहे.
सतरा गुलाल. बरं, कुठले तरी असे महत्त्वाचे गुलाल सांगा की ज्या ठिकाणी तो नंबरात राहिला.
म्हणजे आत्तापर्यंतच त्याचा फक्त पाचवा एक पाचवा नंबर आणि एक सहावा नंबर, बाकी एक दोन एक दोन नंबरचे फक्त.
हम्म बर बर, जसं सुरुवातीला तुम्ही सांगितलं की पायऱ्याला अडचण येत होती, कशी अडचण यायची नेमका?
हो. हो.
की सर्वसाधारण कुटुंबातून तुम्ही येता की बैल कमी पळतोय, नेमकं कारण काय होतं?
हो. नाही, बैल एकदम चांगला पळतोय आणि जेणेकरून आता आपली परिस्थिती त्या मापाची नाही का आपण लाख सव्वा लाख वायदी देऊ शकतो.
हम्म. बर,
तर बैल एकदम सुपर पळतो, एकदम चांगला पळतो. तर आपल्यापर्यंत वायदी द्यायची आपली काही म्हणजे घरची परिस्थिती नाही.
आतापर्यंत कुठं कुठं पळवलं तुम्ही? घोडागाडी तुमच्याकडे जास्त होती नाशिकला,
हो, घोडागाडी होती, आपण तिकडे पळवतच नाही बैल.
घोडागाडीला पळवलाच नाही अजूनपर्यंत?
अजून फक्त दोनदा तेव्हा नवीन नवीन घेतलेला त्याच टायमिंगला पळवला.
बर, बिनजोडला?
बिनजोडला पळत असतो तिकडं, तो पण बैला बैलात पळतो, घोड्यात नाही पळत.
बिनजोडला कोणा? हम्म. बर, तीन फेऱ्याचे मैदान किती झाले म्हटलं तुम्ही?
तीन फेऱ्याचे मैदान आतापर्यंत एकोणीस मैदान झाले, त्याच्यात सतरा गोल आले.
हम्म. बर, टॉपचे पैरे सांगा मला, कोणाच्या अशा टॉपच्या बैलांच्या गळ्यात पळाला तो?
आता पहिले म्हणजे साम्राज्य, अं, दुसरा नाग्या विठ्ठल नानाचा, त्याच्यानंतर तेजा, नंतर शिवाय म्हणून आहे, नंतर पक्ष आहे, असे भरपूर आहे.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर बरं, नक्कीच. आणि इथून पुढं तो मोहिल शेठच्या नियोजनाखाली म्हटल्याच्या नंतर टॉपच्या पायऱ्यातच पळणार.
हो, टॉपच्याच पायऱ्यात दिसणार तो आता.
आ, आता तो नेमकं आहे कोणाकडं, म्हणजे तो नियोजनाखाली फक्त मोहिल शेठच्या पळणार आहे की गोठ्यावर पण तिथंच राहणार आहे?
हो, नियोजनाखाली फक्त. नाही, नियोजनाखाली फक्त.
बर,
गोट्यावर आपल्याच राहणार नाशिकला.
आता किती दिवसापासून तुम्ही इकडे होते मग?
आता अठरा तारखेपासून इकडं होतो.
बरं, म्हणजे भरपूर आराम दिला बैलाला.
हो, आता
आता या अठरापासून आतापर्यंत किती मैदान झाले मग?
आता तिसरं मैदान आहे.
तिसरं मैदान आहे.
एक वीस तारखेला साम्राज्यासोबत पळवलो, कडेने तिथं सहा नंबर केला.
हां, सहा नंबर केला.
पंचवीसला बादशासोबत पळवलो पन्नास पन्नास, तिथं पण तीन नंबर केला.
बरं, नाशिकचा.
हो
हम्म, नाशिकचा पाचशा ना?
हो, तीन नंबर केला तिथं पण.
आज पण गुलाल पडला.
आज गुलाल आता त्यांचं त्यांचं प्रेम आहे त्याच्यावरती, त्यामुळे त्यांनी गुलाल.
हम्म. पण बक्याच्या बक्याच्या आशीर्वादाने कुठंतरी चर्चेत येतोय.
शंभर टक्के, शंभर टक्के.
बर, किती दात किती दात आहे सध्या?
दोष आहे. आत्ताशी दोन महिने झाले दात करून.
तुमची खरेदी कधीची?
खरेदी आपण वर्षापूर्वीच केलेली.
एक वर्षापूर्वी.
हो.
कुठलं खरेदी तरी?
खरेदी म्हणजे आपला भाऊ आहे, तो म्हैसूर वासरांचा व्यापार करतो, त्यांनीच गाडी उतरवलेली होती, त्याच्यातूनच ही कोण घेतलेली.
हम्म. बर. हम्म. पण बैल तब्येतीला वगैरे सगळ्या गोष्टीला चांगला आहे, पळ चांगला आहे, आणि तरी पण या पायऱ्याच्या गोष्टी म्हणजे असं म्हणता येईल का सर्वसाधारण गाडा मालकांना तुमच्यासारखाच सामना करावा लागतो प्रत्येक ठिकाणी?
हो, सर्वांना.
आता तुम्ही नाशिकमधून इथपर्यंत प्रवास करता, किती अंतर पडतो तरी?
हो, साडेचारशे किलोमीटर,
साडेचारशे किलोमीटर, म्हणजे जाऊन येऊन नऊशे किलोमीटर होतं.
नऊशे किलोमीटर.
किती खर्च येत असेल साधारण?
साधारण टेम्पो जर घरचा असला तर तरी दहा बारा हजार रुपये खर्च येतो.
हम्म. दहा बारा दहा बारा.
हो, टेम्पो जर घरचा असला तर.
बरं, मग हा खर्च पेला होतो का?
हो, मग आता आता काहीतरी करायचं म्हणलं तर ते तर करावंच लागणार आहे.
घरी किती धावणीला सध्या?
आता घरी तीन आहे सध्या.
तीन नंदी.
हो
बाकीचे आदत आहे?
हो, आदत आहे, आत्ता घेतलेली आहे मी.
हम्म. हा, मग ते म्हणजे अजून किती किती महिन्याचे सध्या?
एक आठ नऊ आठ नऊ महिन्याचे, सात आठ सात आठ असे म्हणजे हिशोब.
नक्कीच अ, विराट भविष्यात देखील तुमचं नाव कुठेतरी चर्चेत आणल. आता नियोजनाला किती लोक असता तुम्ही सोबत?
नियोजनाला आम्ही फक्त तिघच जण आता.
आता तिघच आहे.
हो, म्हणजे आता सोबत आम्ही नाशिकवरून तिघच आलेलो आहे.
बर.
माझे फ्रेंड आहे, मावस भाऊच मानलं जातं, तर राहुल भाऊ.
हम्म. बर.
म्हणजे माझं कसं आहे, पप्पा खंबीर साथ आणि मला जे कोणाचे काही कॉल मेसेज येणार, मी यांना बोलणार, मग आमच्या दोघे काय होणार ते आम्ही दोघं डन करतो.
हम्म. हम्म. बर. अ, मोहिल शेठच्या नियोजनाच्या अगोदर तुम्ही किती लोक राहायचे नियोजनाला?
आम्ही दोघंच राहायचो पहिल्यापासून, आम्ही दोघंच करत आलेलो आहे.
तुम्ही दोघंच राहायचे. मग अ, सुट्टीला वगैरे?
सुट्टीला पण तेच असते.
बर. कोणाच्या हातावरती विराट?
हातावरती तर आता तर सध्या दुसरा झाल्यापासून तर कोणालाच नाही जवळ येऊन देत.
बर.
तसं पहिले पप्पा होते, पप्पांना जवळ येऊन जायचं, पण आता कोणाला जवळ नाही.
गाडीवर कोण असतं मग? गाडी गाडी हाकायला कोण असतं?
गाडी हाकायला आता कसं आहे, पहिले सौरव ड्रायव्हर बसायचा, त्याच्यानंतर विठ्ठल नाना बसले, परत आता आपले यांचं नाव नाही माहित मला.
हम्म. बर. हम्म. आ, एक आवर्जून विचारावं वाटतं, कारण की इतका मोठा गाडा मालक ज्याचा बैल अखंड महाराष्ट्रात नाही अखंड भारतभर ज्याची चर्चा आहे अशा बकासुरची, तर त्या बकासुरच्या आणि मोहिल शेठच्या नियोजनाखाली विराट पळतोय.
हो, पळतोय.
आणि कुठेतरी असं वाटतं का तुम्हाला बिना खर्चिक कुठेतरी हा प्रवास होतोय आता तुमचा?
हो, ते तर वाटतंय.
कारण अं, हेच नियोजन एखाद्या सर्वसाधारण गाडा मालकाला जर करायचं ठरलं तर अं, त्याला अं, मोहिल शेठ सोबत संपर्क करावा लागेल, त्यांच्या पाठीमागं लागावं लागेल, किंवा कुठलाच मोठा गाडा मालक त्याला लवकर सहकार्य करणार नाही.
आणि
पण अं, मोहिल शेठने कुठेतरी तुमच्या संपर्कामुळं, तुमच्या संबंधामुळं तुम्हाला
आता एक बोलायचं मला असं का मोहिल शेटनी मला असं माझ्या मनाला वाटतं का मला एक छोटा भाऊ म्हणूनच त्यांनी मला हे केलं नाही, तर आजपर्यंत त्यांनी कोणाचं नियोजन पण घेतलं नाही आणि कोणासाठी एवढी धावपळ पण केलेली नाही त्यांनी, तर ते आप माझ्यासाठी खूप काही करते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. नक्कीच अं, विराट हा भविष्यात तुमचं नाव मोठं करावं आणि नाशिकचं नाव कुठेतरी त्यांनी सबंध महाराष्ट्रभर, भारतभर त्यांनी मोहिल शेठ आणि बकासुरच्या सहकार्याने, आशीर्वादाने त्यांनी भारतभर पोहोचावं या शुभेच्छा. धन्यवाद.